सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. या ताईंचे अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी येणार आहे. स्वामींनी त्यांना आत्तापर्यंत तीन असे अनुभव दिले ते ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. ज्यावेळेस मी हे अनुभव ऐकले त्यावेळेस खरंच माझ्या अंगावर देखील शहारे उभे राहत होते. स्वामी आपल्या भक्तांची कशा प्रकारे साथ देतात, भक्तांच्या दुःखामध्ये कसे सामील होतात या अनुभवातून आपल्याला कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग विलंब न करता ताईंच्या शब्दामध्ये अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज माझा हात थरथर कापत आहे. जो मी अनुभव तुम्हाला आज सांगत आहे तो लिहित आहे त्यावेळेस प्रत्येक क्षण मी अनुभवत आहे. माझ्या डोळ्यातून पाणी आणि स्वामींची माझ्यावरती झालेली कृपा मला प्रत्यक्षात ही आठवत आहे. माझं जीवन हे पूर्ण स्वामीमय होऊन गेलं आहे. खरं तर मी लग्नाच्या अगोदरच स्वामींची सेवेकरी होते, स्वामींची सेवा करायचे, पण लग्न झाल्यानंतर पूर्णपणे स्वामी सेवा ही ठप्प झालेली होती. मी काय स्वामींचं कधीच केलं नाही आणि स्वामी पण मला कधी विसरले नाही. स्वामी मला नेहमी बोलवायचे, पण माझं कधीही मठात जाणं झालंच नाही. असं त्यानंतर म्हणतात ना की दुःखाचे वादळ आयुष्यात यायला लागल्यावर आपल्याला देव आपोआप आठवतं, तसेच माझ्या बाबतीत झालं. माझे मिस्टर कालांतराने ड्रिंक करू लागले. ज्यावेळेस मिस्टर घरात ड्रिंक करून यायचे आणि घरात खूप भांडणं व्हायचे, खूप चिडचिड व्हायची, त्यावेळेस मला स्वामींची आठवण झाली. आपण स्वामी सेवा बंद केली, आपण स्वामींची सेवा केली पाहिजे असं मनामध्ये कुठंतरी येत होतं. त्यानंतर मी मग स्वामींची सेवा करायला सुरू केली. आता तब्बल साडेतीन वर्ष झाले मी स्वामी सेवेमध्ये आहे. या साडेतीन वर्षामध्ये स्वामींनी जे अनुभव दिले ते खरंच अविस्मरणीय आहेत आणि मी ते कधीही विसरू शकत नाही. आणि स्वामींची कृपा अशीच माझ्यावरती आणि सर्वांवरती राहावी अशीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. बघा काय झालं ना की माझे मिस्टर हे ड्रिंक करायचे, त्यामुळे मी अकरा गुरुवार स्वामी चरित्र हे खूप सेवा मी करू लागली होती. त्या दरम्यानमध्ये काय झालं, एक दिवस एक दिवस माझे मिस्टर रात्री अमावस्या होती, त्या दिवशी रात्री बाहेर गेले. बाहेर गेल्यानंतर त्यांनी ड्रिंक खूप ड्रिंक केली होती आणि ते ड्रिंक केल्यानंतर बाहेरच राहिले. त्यांना चकवा लागला, त्यांना रस्ताच कळत नव्हता, कुठे जावे काय करावे काहीच त्यांना समजत नव्हते. त्यांची गाडी देखील रस्त्याच्या कडेला पडली होती आणि ते काय करताहेत त्यांनाच समजत नव्हतं. मध्यरात्री खूप झालेली होती आणि अमावस्याची त्या दिवशी रात्र होती आणि मला जे नवनाथपंथी लोक घरी येतात त्यांनी मला सांगितलं होतं की अमावस्याच्या दिवशी यांना घराबाहेर जाऊ देऊ नका म्हणून. पण माझे मिस्टर हे मा याच्यावरती विश्वास ठेवत नाही आणि ऐकत नाही. मला खूप भीती वाटायची. त्या दिवशी मी त्यांना फोन देखील केला नाही. त्यांचा फोन देखील हा स्विच ऑफ झालेला होता. खाली कुठे पडला हा देखील त्यांना माहीत नव्हतं. त्यानंतर मी त्यांना कधीच फोन करायची नाही, डिस्टर्ब करायची नाही. मी फक्त व्हॉट्सॲपला मेसेज करायची. पण त्या दिवशी ते कधी ऑनलाईन नव्हते. रात्रीचे बारा वाजले तरी ते ऑनलाईन नव्हते. मी माझा जीव खूप घाबरत होता. स्वामींचं नामस्मरण चालू होतं, धडकी उडत होती, काय कुठे आहेत, काय होईल. पण ते रात्रभर घरी आलेच नाही. कुठे गेले त्यांनाही माहीत नव्हतं आणि ते रात्रभर घरी आले नाही. मी सकाळी उठल्याबरोबर मी रात्र कशी काढली ही माझ्या मनालाच माहीत होतं. माझ्या डोळ्याला डोळा थोडा देखील लागला नव्हता, कारण माझा न मिस्टर कसेही असले तरी बाई त्याच्याच जीवावरती ही पूर्णपणे असते. त्यामुळे माझं खूप धडधड उडत होती की स्वामींना विनंती करीत होती, स्वामी ते कसे असू काही असू फक्त त्यांना सुखरूप माझ्यापर्यंत घरी घेऊन या, असं मी त्या स्वामींना विनंती करीत होते. सकाळचे सहा वाजले. सहा वाजल्याबरोबर मी उठले, आंघोळ वगैरे केली, कपडे घातले आणि कपडे घातल्याबरोबर लगेच पळतच सुटली. त्यांच्या ऑफिसमध्ये आहे का हे मला बघावं, कारण नाईट ड्युटीला गेले की काय हे पण माहीत नव्हतं. ऑफिसमध्ये असेल, कुणाला तरी कुठंतरी मला सापडेल अशी मनात आशा होती. त्यामुळे मी धडपडत पळत मुलांना घरीच ठेवून मी पळत गेली आणि रिक्षा ऑटोने गेली, त्यांच्या ऑफिसमध्ये गेली, तिथे देखील ते नव्हते. त्यावेळेस खूप जीव घाबरला. सर्वजण म्हणत होते, ताई घाबरू नका, सर्व ठीक होईल, भाऊ कुठे नाही, इथेच असतील, असे बोलायचे. मी अक्षरशः पळता पळता इतकी जोरात पडले ना की माझी पॅन्ट देखील फाटली, गुडघे देखील खरचटले, पण मला त्याचं भानच नव्हतं. मी वाऱ्यासारखी पळत होती, सुटत होती, स्वामींचा धावा करत होती, स्वामींना बोलवत होती. त्यावेळेस मला रस्त्याने जिथं ड्रिंकचं दुकान आहे त्याच्या थोडंसं पुढं आमची गाडी दिसली. ज्यावेळेस गाडी दिसली त्यावेळेस माझं म्हणजे मी भानावरतीच राहिले नाही. आता काय करायचं, मिस्टर तर इथे नाही, गाडी इथं आहे, फोन पण नाही, काहीच नाही, काय करावं काहीच समजत नव्हतं. त्यावेळेस मी माझ्या भावाला फोन केला आणि भावाला सांगितलं की असं झालं आहे, आपल्याला पोलीस कंप्लेंट करावी लागेल. मग भाऊ म्हटला, ठीक आहे ताई, तू काळजी करू नको, मी लगेच येतो, लगेच येतो. पण मी जेव्हा पोलीस कंप्लेंट करायच्या अगोदरच माझा भाऊ आला आणि मी म्हटलं तो येईपर्यंत मी घरी जाते. आणि घरी गेल्यानंतर माझे मिस्टर हे घरी आलेले होते. त्यांचे पूर्ण कपडे हे भरलेले होते. ते खूप म्हणजे खूप भयानक अवस्थेमध्ये ते होते. मी त्यांच्या गळ्यात पडून खूप रडली, कुठे होतात तुम्ही, मी किती घाबरली होती.
त्यांनी त्यावेळेस मला काही एक सांगितलं नाही. त्यानंतर दोन दिवसानंतर ते मला सांगू लागले, अगं मी रात्री च च मला चकवा लागला होता, मी कुठं फिरत होतो, काय करत होतो मलाही कळत नव्हतं, मी खूप गोल गोल बिंगत होतो, मला रस्ताच समजत नव्हता. त्यावेळेस एक बाबा आले आणि ते म्हटले, ती गाडी घेऊन आले आणि म्हटले, तुम्हाला मी तुमच्या गावापर्यंत सोडतो, घाबरू नका, बसा गाडीवर. मी त्यांच्या गाडीवर बसून या गावापर्यंत आलो आणि तेथून मी आता घरी, असं त्यांनी सांगितलं. त्यावेळेस कळालं की प्रत्यक्षात स्वामी महाराजांनी त्यांना घरी सोडलं होतं. ते दुसरं तिसरं कोणी नसून स्वामी होते. आणि जो मोबाईल रस्त्याच्या कडेला पडला होता तो देखील मिळाला, तो पण स्वामींच्या कृपेनेच मिळाला. हा माझा पहिला अनुभव होता. त्यानंतर जो माझा मुलगा आहे तो स्कूल बसला शाळेत जातो, त्याला आम्हाला शाळेत सोडायला जावं लागतं. त्यावेळेस काय झालं ना, माझे मिस्टर त्या दिवशी त्यांना लेट होतं, त्यामुळं ते त्याला सोडवण्यासाठी गेले. त्याला सोडवण्यासाठी गेल्यानंतर काय झालं की माझा मुलगा त्याची बॉ पाण्याची बॉटल खाली वाकल्यामुळं पडली. खाली वाकल्यावर पडल्यानंतर तो ती बॉटल घेण्यासाठी गेला. तेवढ्याचमध्ये बस आली. बसच्या तो पुढच्या चाकाखाली जाणार, एका क्षणाचा विलंब झाला असता, एक क्षण जरी तो मागं सरकला नसता तर माझा मुलगा आज माझ्यासोबत नसता, तो पूर्ण चाकाखाली गेला असता. मला तिथून कॉल येऊ लागले, ताई तुमचा मुलगा खूप थोड्यावरून वाचला, देवाची तुमच्यावरती खूप कृपा आहे असं वाटलं. त्यावेळेस मी देवपूजा करत होती आणि स्वामींपुढचं फूल माझ्या पडे पडलं होतं. त्यावेळेस कळालं की स्वामींनीच त्याला वाचवलं होतं. त्यावेळेस हा माझा दुसरा अनुभव होता. आता माझा तिसरा आणि सर्वात भयानक अनुभव मी तुम्हाला सांगत आहे. काय झालं ना की जे लोक असतात म्हणजे असे फिरतात, ते लोक आमच्या घरी आले होते आणि ते लोक फिरता फिरता मला त्यांनी खूप काही सांगितलं की तुझ्या नवऱ्याला पौर्णिमाला अमावस्येला धोका आहे, तुमच्यावरती खूप मोठं संकट आहे, तुम्ही सांभाळून राहा असं ते सांगत होते. त्यावेळेस मनात खूप भीती वाटत होती आणि स्वामींनाही विनंती केली, स्वामी असं काही असेल तर काहीतरी थोडासा दृष्टांत मला द्या असं मी स्वामींना विनंती केली. त्यावेळेस काय झालं ना की रात्री मी झोपली होती. रात्री झोपल्यानंतर मला स्वप्न पडलं. ते स्वप्न असं होतं, एक नदीचा प्रवाह होता. एका प्रवाहाला स्वामी एकीकडे बसलेले होते, दुसऱ्या प्रवाहाकडे माझे मिस्टर होते आणि मध्यभागी मी होते. त्यानंतर स्वामी मला बोलत होते की पौर्णिमेपर्यंत आजपासून बावीस दिवस आहे आणि तुझ्या मिस्टरांना जीवाला धोका आहे, त्यामुळे त्याच्या अगोदरच तू अक्कलकोटला ये, अक्कलकोटला ये. स्वामींच्या मुखातून हे शब्द निघत होते, तू अक्कलकोटला माझ्याकडे ये असं स्वामी उद्गार करत होते. आणि स्वामी अचानक तेथून गायब झाले. मग स्वामी गायब झाल्यानंतर मला खरबडून जाग आली आणि मी खूप घामाने ओलीचिंब झाले होते, खूप भीती वाटत होती. स्वामी तुम्ही प्रत्यक्षात येऊन सांगितलं, आता अक्कलकोटला जायचं तर कसं जायचं, <coughs> वीसच दिवस राहिले, पौर्णिमा खूप जवळ आलेली होती त्यावेळेस. पण माझं त्या वीस दिवसामध्ये अक्कलकोटला जाणं झालंच नाही. मिस्टरांनी माझं ऐकलंच नाही आणि मिस्टर अक्कलकोटला घेऊन गेलेच नाही. त्यामुळे पौर्णिमाचा दिवस होता. त्यावेळेस मला खूप भीती वाटत होती, आता आज काहीतरी होणार. मिस्टरांना त्या दिवशी सुट्टी होती आणि मिस्टर खो घरात नव्हते, ते बाहेर सकाळी फिरण्यासाठी गेले होते आणि ते फिरून वगैरे आले. माझी देवपूजा वगैरे झाली. त्या दिवशी खूप भीती होती. मी पहिले तीन दिवस जेवण देखील केलेलं नव्हतं, कारण मनामध्ये खूप भीती वाटत होती की आज काहीतरी भयानक होणार, कारण प्रत्यक्षात स्वामींनी येऊन सांगितलं होतं आज काहीतरी होणार. पण एक विश्वासही होता, स्वामी तुम्ही माझ्या मिश मा जवळ आहात म्हणून मला भीती नाही, तुम्ही माझा पाठीराखा आहात, भाऊ आहात, सखा आहात, बंधू आहात. स्वामी भक्तांनो, मी स्वामींना अशीच म्हणत होते, पण मला झोपही नाही आणि जेवणही नाही. खूप धास्ती, खूप भीती ही मनात वाटत होती. मिस्टर बाहेरून फिरून आले. फिरून आल्यानंतर अकराची वेळ होती. अकराची वेळ ते असे ग प बेडवरती झोपले. <laughs> मी म्हटलं की काय झालं, का बरं झोपला? ते म्हणले की मला कसतरी होत आहे. त्यावेळेस खूप भीती वाटली आणि मिस्टर अचानक कस असं घाबरट आल्यासारखं करू लागले आणि त्यांचा हाताला देखील खूप मुंग्या येऊ लागल्या. त्यावेळेस कळालं की यांना काहीतरी होत आहे. मी जशी अवस्थात होते त्या आवे अवस्थेमध्ये त्यांना घेऊन जाण्यासाठी निघाले. घरात कोणीच नव्हतं, मुले शाळेत गेलेली होती, सासू सासरे ही गावाकडे असतात, कोणीच नव्हतं, मदतीला कोणीच नव्हतं, शेजारचेही सर्व कामाला गेलेले होते. मला आता एकटीलाच सर्व करायचं होतं. फक्त मी घाई गडबडीमध्ये लवकर स्वामींची जी मूर्ती होती ती एका पेल्यामध्ये ठेवली आणि पेल्यामध्ये ठेवून स्वामींना म्हटलं, आता जे काही आहे ते तुम्हालाच बघायचं आहे, तुम्हीच यांचं रक्षण करा, असं मी स्वामींना कळकळून विनंती केली. स्वामींना पेल्यामध्ये पाण्यात ठेवलं, त्यांना उचललं, कसं तरी त्यांना खाली घेऊन आले. आणि विशेष म्हणजे आमच्या घरापाशी कधीही ऑटोरिक्षा लवकर थांबत नाही. त्या दिवशी मी खूप घाबरलेली, रडत होती, त्यांना घेऊन चाललेली होती. त्यावेळेस जणू काय ती व्यक्ती आमचीच वाट बघत खाली रिक्षा घेऊन उभी होती. पांढरं शुभ्र सदर हे घातलेले, शर्ट घातलेला उंच व्यक्ती, म्हातारा होता, सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाचा तो व्यक्ती असेल. तो बसला आणि लगेच म्हटला, ताई या, बसा, चला लवकर आपण घेऊन जाऊया. त्याने मला काहीच विचारलं नाही, काय होतंय, कुठं जायचं, काहीच नाही. डायरेक्ट रिक्षा चालू केली आणि हॉस्पिटलमध्ये तो घेऊन गेला. हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर मी म्हटलं, दादा मी घाई गडबडीत पैसे आणले नाही, मी तुमचे पैसे नंतर देईल हा. मी ज्यावेळेस असं म्हटली ना, त्यावेळेस त्यांनी एक इतकं म्हणजे अविस्मरणीय अशी स्माईल दिली ना, ती मी ते हसू मी कधीच विसरू शकत नाही. ते हसले आणि ते म्हटले की पैशाची काळजी करू नका ताई, तुम्ही त्यांना अगोदर हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. ज्यावेळेस ते असे बोलले त्यावेळेस मनाला खूप छान वाटलं की स्वामी तुम्ही मदतीला धावून आला. आणि हां, विशेष म्हणजे त्या रिक्षावरती एकच वाक्य लिहिलेलं होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी खाली उतरल्याबरोबर ते वाक्य वाचलं आणि स्वामी माझ्या सोबत आहे याचा मला आधार मिळाला.
त्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. माझ्या मिस्टरांना मी ॲडमिट केले आणि डॉक्टरांनी सांगितलं की यांचं म्हणजे काही खरं नाही, यांना अटॅकचा झटका आला आहे, त्यांची गॅरंटी देता येणार नाही. आपण आम्ही त्यांना I C यूमध्ये शिफ्ट करतो. I C यूमध्ये ठेवलं त्यांना, I C यूमध्ये ठेवलं. मी स्वामींकडे एकच प्रार्थना करत होती, खूप रडत होती, स्वामी सर्व काही करा पण त्यांना व्यवस्थित बरे करा, मी त्यांच्याशिवाय जगू शकत नाही, माझं सर्वस्व ते आहे, तुम्ही सर्व काही जाणता आहात, माझे लेकरं खूप छोटे आहेत स्वामी. मी एवढंच रडत होती, कुणाचाही आधार नव्हता, माझ्या जवळ कोणीच नव्हतं. सर्वांना फोन करून झाले. त्यांची बहीण देखील जवळ होती, पण ती देखील त्यावेळेस माझ्या माझ्या सांत्वनासाठी किंवा त्या भावासाठी तिथपर्यंतसुद्धा हॉस्पिटलपर्यंत आली नाही. मी एकटीच होती, एकटीनेच सर्व काही केलं. त्यानंतर डॉक्टर म्हटले की जर रिपोर्ट नॉर्मल नाही आले तर त्यांचं बायपास हे करावं लागणार आहे. त्यावेळेस खूप धडकी भरली, स्वामी असं काही होऊन देऊ नका, सर्व काही रिपोर्ट नॉर्मल येऊ द्या. कंटिन्यू मुखामध्ये तारक मंत्र, स्वामी माझ्या समोर आहे असंच वाटत होतं. आणि अंगावरती शहारे. तीन दिवसा म पर्यंत मी काही अन्नाचा कण घेतला नव्हता आणि स्वामींना मी बोलले की स्वामी जोपर्यंत रिपोर्ट नॉर्मल येत नाही, ते व्यवस्थित माझ्यासोबत बोलत नाही, तोपर्यंत मी आता पाणी पण नाही आणि अन्नाचा एक कणसुद्धा घेणार नाही असं स्वामींना बोलली आणि खूप रडत होती. श्री स्वामी समर्थ चालू होतं. नंतर ते रिपोर्ट संध्याकाळी आले. रिपोर्ट आल्यानंतर खरंच माझ्या स्वामींची लीला ही खरंच खूप म्हणजे खूप आगाध आहे. त्या रिपोर्ट आल्यानंतर सर्व रिपोर्ट हे नॉर्मल आले आणि फक्त थोडीशी सूज ही हृदयावरती आहे असं डॉक्टर सा बोलले आणि काही ऑपरेशनची गरज नाही. ज्यावेळी डॉक्टर असे बोलले त्यावेळेस मी पाणी पिली आणि स्वामींना खूप आभार मानले. मग दुसऱ्या दिवशी त्यांचे भाऊ वगैरे आले होते, ते हॉस्पिटलमध्ये थांबले. हॉस्पिटलमध्ये थांबल्यानंतर मी कपडे चेंज करण्यासाठी, डब्बा करण्यासाठी घरी आली. घरी आल्यानंतर घरी आल्यानंतर मी दरवाजा उघडला. जसा दरवाजा उघडला, एक बटरफ्लाय होती, ती खूप म्हणजे अशी घरामध्ये सर्वत्र उडत होती, फिरत होती. ती आल्यानंतर माझ्या खांद्यावरती बसली. मी तिला ढकललं नाही, काहीच नाही, उडून गेली. ती घरातच फिरत होती. मग मी आंघोळ वगैरे केली, डब्बा वगैरे करून पुन्हा हॉस्पिटलला गेली. माझे मिस्टर त्या दिवशी माझ्यासोबत खूप छान बोलले की मला बरं वाटतंय, मी सर्व व्यवस्थित आहे, मला इथून घरी घेऊन चल असं मिस्टर बोलले. आणि त्यानंतर तीन दिवसांनी माझ्या मिस्टरांची सुट्टी झाली. सुट्टी झाल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर जी बटरफ्लाय मी त्या दिवशी बघितली होती तीच बटरफ्लाय आज माझे मिस्टर जिथे झोपलेले होते बेडवरती, त्यांच्या पूर्ण शरीरावरती ती फिरत होती. त्यांच्या पूर्ण शरीरावरती फिरली, घरात सर्वत्र फिरली आणि मिस्टरांनी सहज खिडकी उघडली आणि ते खिडकीतून ती बाहेर गेली. ज्या दिवशी मिस्टर घरात आले त्यांच्या अंगावरती ती फिरली, नंतर गेली. प्रत्यक्षात स्वामी महाराज माझ्या घरामध्ये आले आणि त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. बटरफ्लायच्या रूपात ते माझ्या घरामध्ये आले होते.
त्यानंतर त्या प्रसंगानंतर माझ्या मिस्टरांनी कधीही दारूला हात लावला नाही. तो शेवटचा दिवस होता, त्या दिवशी त्यांनी दारूला हात लावला होता. नंतर ते कधीही दारू पिले नाही. मी दारू सोडण्यासाठी स्वामींकडे सतत प्रार्थना करत होती, एकच विनंती करत होती आणि त्या फक्त स्वामींनी अशा प्रकारे त्यांची दारू सोडली आणि त्यांच्यावरचं जे विघ्न होतं ते दूर केलं. स्वामी कृपेने आता आम्ही सर्वजण खूप आनंदात सुखी आहोत. थोडेसे प्रॉब्लेम आहेत पण स्वामी त्यात साथ देतात. स्वामी आहे म्हणजे सर्व काही ठीक होणार हे देखील माहीत आहे. स्वामींवरती पूर्ण विश्वास आहे. असा मला आलेले हे छोटेसे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले. खरंच माझ्या तर अंगावरती शहारे आणि डोळ्यातून अश्रू देखील आले. खूप सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.